नमस्कार मित्रांनो, आमच्या घराच्या कंपाऊंड वॉलवरती आम्ही रोज पक्ष्यांना काहीतरी खाद्यपदार्थ खायला टाकतो आणि मग असे वेगवेगळे पक्षी येतात. आता कोकीळ आलेला आहे आज आणि सहज म्हणून हा व्हिडिओ चित्रित केला, असं वाटलं की तुम्हाला सर्वांनासुद्धा दाखवावा. तर पोळीचे तुकडे चांगले खातो आहे हा आणि खारी पण येतात. तर आता या पद्धतीने मग सकाळी जरा चांगलं वाटते, फ्रेश वाटते. हे बघा, या खारीने त्याला धक्का दिला आणि आता ती खारसुद्धा तिचा वाटा घेण्यास चांगली आतुर झालेली आहे. तर असं आपण पक्षी निरीक्षण केलं किंवा ते घरी फिश पॉट असतात त्यामध्ये माशांचं निरीक्षण केलं तर क्षणभर आपण आपलं सर्व विसरून जातो, जे काही आपले ताणतणाव असतील नसतील किंवा असे काही प्रसंग, आणि याच्यामध्ये आपण थोडं तल्लीन होऊन जातो, याच्यात आपलं चित्त वेधल्या जाते. तर म्हणूनच हा व्हिडिओ चित्रित केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा.